आचरा येथील गणपती बाप्पांचे ढोल ताशांच्या गजरात गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या गजरात साश्रुनयनांनी विसर्जन करण्यात आले. आरती, भजन, फुगडीच्या गजरात गेले 10 दिवस रंगून गणेशाच्या आराधनेत भाविक तल्लीन होऊन गेले होते. गणेशोत्सवात पावसाची हजेरी अधूनमधून असतानाही गणेशोत्सवाचा उत्सव वाढला होता. अनंत चतुर्दशी दिवशी आचरा येथील पारवाडी खाडीत पिरावाडी समुद्रकिनारी मोठ्या जल्लोषात गणपती बाप्पाचे विसर्जन करण्यात आले. विसर्जन ठिकाणी आचरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रदीप पोवार यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. मंगळवारी उशिरापर्यंत पारवाडी खाडी, पिरावाडी समुद्रकिनारी, भगवनगड कालावल खाडी तसेच इतर भागात लगतच्या पाणवठ्याच्या ठिकाणी गणपती बाप्पांचे मोठ्या उत्साहात विसर्जन करण्यात आले.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण.